500 सबस्क्रायबर आणि 1000 तासांचा वॉच टाईम आपला कंप्लीट झालेला आहे आणि हे सगळं शक्य झालं आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या प्रेमामुळे आणि माझी जी कम्युनिटी आहे ना त्या कम्युनिटीमुळे. तर मी सगळ्यांना thank you बोलते. माझी जी कम्युनिटी आहे त्याच्यामध्ये असे स्पेशल माझे सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना मी स्पेशल thank you बोलते, कारण का मला माहिती आहे की ते माझे व्हिडिओज पूर्ण पाहतात, मला प्रत्येक वेळी मोटिवेट करत राहतात आणि कॉम्प्लिमेंटही खूप छान छान देतात. आणि तुमच्या याच प्रेमामुळे मी आता या लेवलला येऊन पोहोचलेले आहे जिथे आपले 500 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहे आणि 1000 तासांचा वॉच टाईम कंप्लीट झालेला आहे. तर मग आता इथे थांबायचं आहे का? तर नाही. आता पुढचं पाऊल घ्यायचं आहे आपल्याला. 500 to 1000 subscribers मी कसे पूर्ण करणार आहे तर हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण हे सांगत असताना मी तुम्हाला हेही सांगणार आहे की हे सबस्क्रायबर जे झालेले आहेत आपले ते मी कसे पूर्ण केले, तर त्याचे मी 5 महत्त्वाचे पॉईंट्स सांगणार आहे तुम्हाला, जे तुम्हाला तुमच्या जर्नीमध्ये खूप उपयोगी पडणार आहेत. तर कुठेही जाऊ नका आणि स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. आता तुम्हाला माहिती आहे का, आपला यूट्यूबचा जो ग्रोथ आहे तो आपल्याला ग्रोथ हवं असतं यूट्यूबमध्ये आल्यानंतर. तर हा ग्रोथ असतो तो असतो 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तासांचा वॉच टाईम. तर आपण नेहमी म्हणत असतो की ह्या या कारणामुळे माझा ग्रोथ थांबला, त्या त्या कारणामुळे ग्रोथ थांबला. तर हा ग्रोथ आपला कोणत्या कारणामुळे थांबलेला नसतो, त्याचं रिझन आपण स्वतः असतो. हे पण कसं ते मी तुम्हाला पुढे एक्सप्लेन करणारच आहे, तर माझ्याबरोबर राहा आणि व्हिडिओ पूर्ण पहा. आता हा प्रवास इथपर्यंतच येऊन थांबणार आहे का? तर नाही. आता 0 to 500 जसा एक टप्पा आपण क्रॉस केला आहे त्याचप्रमाणे आता 500 ते 1000चा एक टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे. इथे काम करत असताना मी म्हटलं की तुम्हाला पण काही गोष्टी समजल्या पाहिजेत, कारण आपण फक्त अल्गोरिदम ॲनालिटिक्सच्या पाठीमागे पळत असतो. ते व्हिडिओज पाहून आपल्याला काहीतरी असं प्रचंड भयानक मोठं असं वाटत असतं. तर थांबा थोडा, हा व्हिडिओ पहा. बेसिक तरी आपल्याला पूर्ण कळलं पाहिजे ना, म्हणजे बेसिक कन्सेप्ट क्लिअर झाल्या तर खूप हा प्रवास इझी होऊ शकतो. तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस येतो यूट्यूबमध्ये तर काही लोकांना असं वाटतं की हा प्रवास खूप सोपा आहे आणि काही लोकांना असं वाटतं की हा प्रवास खूप अवघड आहे. तर प्रत्येकाचा विचार करण्याचा दृष्टिकोन जसा असतो तसं त्याला ते व्हिज्युअल दिसत असतं. या प्रवासात सगळ्यात महत्त्वाची आहे ती कन्सिस्टन्सी, जी आपण म्हणत असतो, आपण ऐकत असतो, सगळ्यांनी सांगितलेलं असतं आणि ठरवतोही की कन्सिस्टंटली काम करायचं, पण ही कन्सिस्टन्सी आपण ब्रेक करतो. हे स्वतः मी अनुभवलं आहे. मी स्वतः अशी कन्सिस्टन्सी नाही ठेवली आहे, नाहीतर मी अजून खूप जास्त पुढे असते असं मला वाटतं.
1000 सबस्क्रायबरचा टप्पा हा क्रॉस करायचा आहे. तर उरलेले 500 सबस्क्रायबर मिळवण्यासाठी मी स्वतःमध्ये काही असे नियम घालून घेतलेले आहेत, ज्यातमध्ये मी कन्सिस्टन्सी आणि क्वालिटीला प्लस करणार आणि मग मला 500 सबस्क्रायबर आणि राहिलेले 3000 तास मिळून जाणार. तर तुम्हाला आता कळलंच असेल ना माझ्या बोलण्यावरून की आपल्याला जर पुढे जायचं आहे आणि जर सक्सेस व्हायचं आहे तर यामध्ये दोन फक्त शब्द महत्त्वाचे आहेत आणि ते दोन शब्दच आपली सिक्रेट की आहे ह्या जर्नीमध्ये. जेवढं मी अंडरस्टँड केलं तेवढं मी तुम्हाला सांगत आहे. तर कन्सिस्टन्सी आणि quality is equal to 1000 subscriber and 4000 आवर्सचा watch time. समजलं? तिसरी गोष्ट म्हणजे एंगेजमेंट. एंगेजमेंट ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता तुम्ही व्हिडिओ शूट केला आणि तुमचा ऑडियन्स तुमचा व्हिडिओ पाहत आहे, तर काही क्रिएटर काय करतात, व्हिडिओ पोस्ट केल्यानंतर यूट्यूबवरून गायब व्हायचं, ते दुसऱ्या दिवशी व्हिडिओ पोस्ट करायलाच यायचं. तर जेवढा आपल्याला गरज आहे ऑडियन्स सबस्क्रायबरची, सबस्क्रायबर्सला पण तेवढी आपली गरज असते, कारण का त्यांचे प्रॉब्लेम्स असतात जे सॉल्व्ह करण्यासाठी आपण इथे आलेलो आहे. तर त्यांच्या प्रत्येक कमेंटला उत्तर देणं ही आपली रिस्पॉन्सिबिलिटी आहे. आता भरपूर वेळा मला सांगितलं जातं की तुम्ही कमेंटला उत्तर देत जाऊ नका, आणि असं केल्यामुळे काय होतं, सबस्क्रायबर्सला तुमची गरज कमी होते, कारण तुम्ही सगळी उत्तरं त्यांना अवेलेबल करून देता चॅटबॉक्समध्ये, त्याच्यामुळे तुमचे व्हिडिओज कुणी पाहत नाही. तर असं काही नाही आहे, मी जेव्हाही उत्तर देईल त्याच्यानंतर माझा वॉच टाईम खूप जास्तच प्रमाणावर वाढलेला असतो, कारण का ज्यावेळेस मी त्यांचे आन्सर सॉल्व्ह करत असते ना त्यावेळेस त्यांना असं वाटत असतं की ताईंनी ह्या व्हिडिओमध्ये काय नवीन सांगितलं असेल आपल्यासाठी, ते ऐकणं महत्त्वाचं आहे. तर असं नसतं. आपल्या सबस्क्रायबर्सच्या सगळ्या प्रश्नांची अगदी लगेच उत्तरं द्यायला शिका, कारण त्यामुळे आपल्या सबस्क्रायबर्सचा त्रास वाचतो. म्हणजे पूर्ण दिवस दिवसभर ते उत्तराची वाट बघत असतात, तर लगेच त्यांना उत्तर मिळालं ना की ते कामाला लागतात, त्यांचाही टाइम सेव्ह होतो. म्हणून एंगेजमेंट खूप महत्त्वाची आहे, एंगेजमेंटवर खूप जास्त भर द्या. आता एंगेजमेंट झाली, चौथा पॉईंट घेऊयात आपण, क्वालिटी. तुम्हाला तुमच्या व्हिडिओची क्वालिटी खूप छान द्यायची आहे. म्हणजे व्हिडिओ बनवायचा म्हणून बनवायचा नाही, तर या व्हिडिओतून काय नवीन घेता येईल, समोरच्याला काय मिळेल, आणि तुम्ही जो आउटपुट दिलेला आहे तुमच्या व्हिडिओतून त्यातून त्या गोष्टी शिकून तुमचे सबस्क्रायबर्स किती स्टेप पुढे जाणार आहे, त्यांचे किती प्रॉब्लेम्स सॉल्व्ह, म्हणजे व्हिडिओ तुमचा असला पाहिजे प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करणारा, ठीक आहे. इन शॉर्ट एंटरटेनमेंट वगैरे that is a part, but तुमचा जो व्हिडिओ बनवाल तुम्ही तो क्वालिटी कंटेंट असला पाहिजे, त्यातून कन्सेप्ट क्लिअर झाली पाहिजे आणि तुमच्या सबस्क्रायबर्सचे प्रॉब्लेमही सॉल्व्ह झाले पाहिजेत.
आणि सगळ्यात शेवटचा आणि अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे, यूट्यूबला अंडरस्टँड करून इथे काम करायचं आहे. यूट्यूब आपल्याला काय सांगतं, म्हणजे आपण इथे आलेलो आहे ते कशासाठी आलेलो आहे, ते सगळ्या गोष्टी खूप क्लिअर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण इथे आलो आहे तर अर्निंगसाठी. ओके, यूट्यूब आपल्याला पैसे देत असतं, तर ते देत असताना ॲड थ्रू ते पैसे देत असतं. तर मग त्या ॲड मिळवण्यासाठी आपल्याला व्हिडिओची लेंथ किती ठेवायची आहे, ठीक आहे. ऑडियन्सचा पण विचार ठेवायचा आहे आपल्याला की कोणता ऑडियन्स आपले हे व्हिडिओज बघणार आहे, तेही आपल्यावर डिपेंड आहे. आणि कंटेंटही तसाच असावा जेणेकरून आपल्याला पुढे जाता येईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही जर केल्यात ना तर सबस्क्रायबर्सही वाढणार आणि वॉच टाईम तर 100% वाढणार. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्या पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.